अवधूत चिंतन गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, उद्या 24/7/2025 वार गुरुवार या रोजी दीप अमावस्या आहे. तर आपण आज त्याबद्दल माहिती घेणार आहोत. दीप अमावस्या ही एक पवित्र हिंदू सण आहे, जी आषाढ महिन्याच्या अमावस्येला साजरी केली जाते. या दिवशी घरातील, देवळातील, देवघरातील सर्व दिवे स्वच्छ करून त्याची विधिपूर्वक पूजा केली जाते. दीप म्हणजे प्रकाश आणि अमावस्या म्हणजे अंधकार. या दिवशी आपण अंधकारावर प्रकाशाचा विजय साजरा करतो. ही पूजा करताना आपण घरातले व देव्हाऱ्यातले दिवे, समया स्वच्छ करून पूजा करतो आणि नवी वात तेल लावून दिवे प्रज्वलित करतो. दिव्यावर कुंकू, हळद, फूल, अक्षदा अर्पण करून पूजा करावी. स्त्रियांनी दिव्याची आरती करून दीपस्तुती म्हणावी. लक्ष्मी देवीची विशेष पूजा करावी. रात्री घरामध्ये, अंगणात किंवा देवळात अनेक दिवे लावावे. याला दीपदान असेही म्हणतात. प्रकाश हे शुद्धतेचे, सकारात्मकतेचे आणि परमेश्वराच्या कृपेचे प्रतीक आहे. दीप अमावस्येच्या निमित्ताने आपण आपल्या जीवनातील अज्ञान, दुःख आणि नकारात्मकता दूर करण्याचा संकल्प करावा. काही ठिकाणी शिवपार्वती किंवा देवीची उपासना देखील होते. असे मानले जाते की या दिवशी देवी पार्वतीने भगवान शंकराला दीप लावून प्रसन्न केले होते. दीप हे साक्षात अग्नी आणि तेजाचे रूप असल्याने त्याची पूजा फार शुभ मानली जाते. या दिवशी दिवे लावल्याने जीवनातील अज्ञान, अंधश्रद्धा आणि नकारात्मकतेचा सुटका मिळते. घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. दिव्याच्या तेजामुळे मन प्रसन्न आणि शांत राहते. धर्म, भक्ती आणि श्रद्धा याचे बळ वाढते. लक्ष्मी देवी प्रसन्न होते आणि घरात सुख समृद्धी वास करते.
घरातील सर्व दिवे, समया इत्यादी स्वच्छ केल्यामुळे घरातील स्वच्छता व सकारात्मकता वाढते. घरात दिवे लावल्याने किटाणू, दुर्गंधी आणि अंधकार नष्ट होते आणि घरात शांती, समाधान आणि आनंद वातावरण निर्माण होते. पूजा केल्याने मनाला समाधान आणि शांती मिळते. ध्यान आणि पूजा यामुळे एकाग्रता वाढते. मनातल्या नकारात्मक विचारापासून मुक्ती मिळते. धैर्य, आत्मविश्वास आणि श्रद्धा वाढते. दीपपूजन केल्यास दारिद्र्य दूर होऊन धनसंपत्ती वाढते असा धार्मिक विश्वास आहे. दीप अमावस्या म्हणजे शुद्धता, प्रकाश, भक्ती आणि सकारात्मकतेचा उत्सव. या दिवशी केलेली पूजा, दीपदान आणि मनोभावे हे आपलं जीवन सर्व अर्थाने उजळतात. श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ भक्तांनो, आज आपण दीप अमावस्या याबद्दल माहिती घेतलो आहोत. आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशा अनेक व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.